मिनिट, आता सांगा. हां.
मी रवींद्र बाबुराव बागबंदे, राहणार पाट पारकट्टी गल्ली, उदगीर.
हं, हं,
हं, मी इथे रहिवासी असून सहा सकाळी पाच वाजून सतरा मिनिटाला समोर आमच्या घराच्या समोर पत्र्यावरून एक बिबट्या आला.
हं. हं,
तसंच अ, आमच्या खाल्या परिसरात फिरून तो वरी गच्चीवर गेला.
हं.
गच्चीवर आमची आई वॉकिंग करत होती.
हं.
आमच्या आईच्या समोरून आमच्या आईच्या आईच्या बाजूनं बिबट्या गेला, पण ते आमच्या आईच्या लक्षात आलं की हे बिबट्या आहे, असं काहीतरी आहे असं वाटलं.
हं. हं, हं,
तर तसंच गच्चीवरून तो खाली गेला.
हं,
त्यानंतर आईनं आठ वाजता मला कळलं की बा असं असं आपल्या घरी काहीतरी आले होते, तर तो बिबट्याच असेल असं तिला शंका वाटली.
हं, हं,
हं, मग त्यानंतर मी सी सी टी व्हीची पाहणी केली, त्याच्यामध्ये मला ते निदर्शनात आले, बिबट्या अस- आहे असे निदर्शनात आले.
हं, हं. हं.
पण त्या बिबट्यानं आमच्या आईच्या बाजूला तसं काय हानी केलेली नाही.
हं. साहेब, उदगीर शहरातल्या पारकट्टी गल्ली या ठिकाणी अ, बिबट्या दिसला, तो सी सी टी व्हीमध्ये कैदही झाला आहे. प्रशासनाच्या वतीने काय हालचाल चालू आहे, काय सांगता?
आज सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पारकट्टी गल्लीमधील आमच्या बागबंद्यांच्या घरी आपण पाहिलं की सगळीकडे सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले जे फुटेज आहेत, C C T V footage आहे, ते खरे आहे आणि सकाळी सकाळी तो बिबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही खरी आहे. या संदर्भानं वन विभागाची जी काही लोकं आहेत, अधिकारी आणि कर्मचारी, त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेनं त्या तो गेलेला असेल किंवा इतर C C T V fit footage जे असतील परिसरातले ते तपासणं चालू आहे. आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या भागा दिशेने गेलेला असू शकतो, परंतु ही सगळी आपली शक्यता आहे. ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तपासत आहेत. माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीनं की या परिसरातील, विशेषतः हा जुना परिसर आहे, जुनं गाव आहे, त्या परिसरातील लोकांनी म्हणजे अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसृत होत आहेत, हे सकाळी फिरतायत ते व्हिडिओज ओरिजिनल होते, परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात. तर अशा व्हिडिओंवर विश अफवा अफवांवर किंवा व्हिडिओंवर विश्वास नका ठेवू. प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळे आहोत. पोलीस दल आहे, आम्ही आहोत, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि गस्तसुद्धा आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत, जेणेकरून लोकांना आश्वस्त वाटेल. त्यामुळं प्रशासन आपल्यासोबत आहे. मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं की आम्ही तुमच्यासोबत आहोत. पोलिसांची गस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. बिबट्याची इथं या परिसरात असेल तर तो कॅच करू, नसेल बाहेर गेला असेल तर मग आपण सुटकेचा निश्वास टाकू. धन्यवाद.